वंदन तुला मोरया, श्री गजानना. उडव, उडव, उडव.
जबरदस्त.
गोल आलं पायात साहेब.
भारी रे.
वाटोलं गेलं साहेब.
काय?
पायात मेल्या गोल आलं जाम.
अरे आता हा काय आपला नाच्याचं वय आहे काय, हा?
वय नाही, पण जशी खाज आहे ना.
हा. नेऊ दे हो सगळी खाज. मी आला हो, नाच ना भला.
वाटोलं झालं ते पाय.
अरे नुसतं असं वाजायला लागलं ना तरी हा काली तसा फडफड.
वा वा, जबरदस्त.
मग काय? अहो, हा काय तर आमच्या कोकणातले होय कैली पण लोककला घेतली ती कशी आहे?
अकरी झो मरणाच्या भर बिया.
सांगितलं का?
सांगितलं, पण बावा, हा एकच ड्रेस आणला आहे का दोन चार घेऊन आला आहे?
हा, दोन चार आहे.
आहेत ना, मग पिलवाट किती पिलवडायचा आता? बा, आम्हाला भैयात नाही नाही. भाई शिवराम, तू वाईट ह्याचं काय सगळं विचारून घेतलंस काय? किती दिवस जाणार आहे, काय करणार आहे, कसं काय करणार आहे तर?
काय विचारायचं?
अरे, तर कायसा बनवा आलेला आहे ना, आता डॉक्युमेंटरी कायसा?
मुळात तर मला कळतच नाही काय म्हणतो ता.
म्हणजे?
असं पीत उचलतं त्या शब्दांमध्ये. असं म्हणजे चिमाट्यासारखं काय म्हणतो.
होय, हाय खरं.
डॉक्युमेंटरी.
हा, तर बघ ना. डॉक्युमेंटरी काय?
असं असं काय?
वर येतं आंबट सगळं.
तरी म्हटलं मगा मला पित्त कसं झालेलं का?
तर तू बनवाया काय आलेला आहेस ना?
हा, येस.
तर किती दिवस असेल?
तात्या, एक 2 महिने जातील. येस.
2 महिने म्हणतो ता.
हो, हो, ऐकलं साधारण.
2 महिने कोंबडी ठेवीत नाही आपण, ह्याला कोण सांगतो?
होय, होय, होय.
तर 2 महिने म्हणता बरोबर आहे, पण राहायचं कसं काय?
तात्या, लॉज वगैरे असतील ना इथे?
इथे लॉज बीज काय नाही, सकाळी टंबरेल घ्यायचं.
ए, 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 बाबा. आता जायचं नाही सांगितलं, आता राहायचं सांगतोय मी आला.
लाज विचारला त्या.
अरे तसे नव्हे, ता म्हणतो ता लाज वेगळं, तर पैसे देऊन खाली गावतात ना भाडियान, तर म्हणतोय लाज ता.
येस.
खोलीत लाज कशी वाटते?
अरे तसं नव्हे रे बा, तुझं लाज व्हायलाय, त्याचं लाज. ए बाबा, इथं गावात खैलीकडे आलंय लाज.
येस.
हा, तू एक काम कर, कोणचीकडे ठेवलं रे? तुझीकडे ठेवलं रे?
माझ्याकडे नको.
का रे बा?
तर माझं घरकुल कुठं पुरं झालं आहे?
काय? पैसे घेऊन मोकळा झालास?
पैसे ते पुढचं भीत माझा जे पोल्डर लावायचा, फोटो. पैसे गावतात सगळे.
काय?
कारण एका बेसिंगवर 15 संडास पास केली. मी स्वतः डोळ्यानं आमच्या पोरांचं बघितलं.
काय म्हणतो आहेस काय?
एक हिथं टेकवायचा, फोटो काढायचा, परत दुसरं हात धुणारा माणूस वेगळा, बेसिंग तच.
काय?
काय सांगतोय काय?
मी प्रत्यक्ष बघितले डोल्यान.
हो पण तुझं घर झालं ना पूर्ण म्हणतोय? अरे पाऊस पडायची वेळ आली.
नाही झालंय. अरे सगळं सलट्यावरच आहे अजून.
काय
पाठीस म्हणजे पुढच्या पडवीत झोपलास तर पाठच्या पडवीतनं पाय बाहेर येत.
सांगतोय काय?
तू विषय माझीकडे घराण्याचा करूच नको सगळं.
तुझीकडे नको म्हणतोय, मग कोणची ठेवायला तुमची ठेवशी गावाच्या बरं राहू दे, असू दे, मरू दे.
तुझीकडे ठेव, नाही तर दुसरीकडे
तू एक काम कर बा, तू एक काम कर, ह्याची देईल कशाला, तू माझ्याकडे राहा बरी.
ला
हा चौथा मध्ये.
वा तात्या, thank you, thank you तात्या. वा वा, तात्यांसारखा माणूसच नाही.
<laughs>
शोधून नाही सापडणार
येस येस
जबरदस्त. तुझी राहायची सोय झालेली आहे.
येस.
खायचं कसं काय?
तात्या तात्या.
आ
का खायचा पण तुझीकडेच म्हणतो.
होय, साधारणसं ऐकलं
तसं ना आता आवडं गिरायला लागलायस तो.
नाही. 2 महिने राहायचं काय खायचं पण
आता सगळीकडे कशा आहे तुझीकडे ठेव, खरकट नको सगळीकडे.
इकडे काय मिळाला तो सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाइम कोण घाले त्याला खायला?
असू दे रे, ठेव.
काय म्हणतोस तर बरोबर आहे, पण असू दे असू दे, त्या गावाच्या भल्यासाठी आलेला आहे.
ठेव तुझीकडे ठेव. बघ
आज ह्याच्या कामगिरीच्या माध्यमातून आपलं गाव सगळ्या जगात जाऊन पोहोचणार आहे.
मी नाही, माझी गुरु आहेत.
अरे बा तुला तुझं शूटिंग करून घेणार.
हा
अरे आज ह्याच्या निमित्तानं सगळं गाव जगात जाऊन पोहोचणार आहे. बाबा तुझ्यासाठी, तुझ्या निमित्तानं गावासाठी माझं पण काहीतरी योगदान आहे.
येस.
जबरदस्त.
गावासाठी माझं पण काहीतरी योगदान. अरे 80 ते 85 हाय काय नाही काय, हल तू राहा पण माझ्याकडे आणि खा पण माझ्याकडे.
वा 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 तात्या, thank you Tatya, thank you. वा, तात्यांसारखा माणूसच नाही.
शोधून सापडला. तुला काय म्हणाला आता, राहा पण माझीकडे नाही, खा पण माझी.
येस.
खाण्यावर त्याच्या मोठं काय हे नसणार नाही. 13 नाव आहेत कार्डावर,
13 नाव.
13 नाव सगळं मुंबईला. सगळ्यांचं रेशन हाच खातो. त्याच्यामुळे रेशनचा तांदळाचा भात आणि परवा शाळेत वाटाणा आणि काली डाल आली होती.
हा येस, शालेय पोषण.
ताच काय ता घर त्याला. त्या म्हणाला शाळेत उतरू नका, हुंदीर लागल.
का?
शाळेत हुंदीर आहेत म्हणाला, आपल्या घरात नेला सगळं. तर हाच मोठा हुंदीर गावात. त्याच्यामुळे तुला त्याच्या घरात जाऊन काय खायचं आहे?
काय?
काली डाल वाटाणा आणि रेशनच्या तांदळाचा भात सकाळी, संध्याकाळी डाल भात काल वाटाणा खायचं.
येस. अल्टी पलटी.
आयटम ताच आहे, फक्त बदलाचे हात आपल्याला.
येस येस येस.
येस नव्हे, कुठनं फेसेल ना डाले टाकायचं कळणार नाही तुला. येस येस म्हणतोस आहे, गावात आलाय जरा जपून खा. लक्षात आलं ना, मिरच्या मिरच्या घातला कुठनं काय झोमलं तर कळणार नाही. होय होय नव्हे, अरे मरणाचा घरात तांदूळ आहे काकानू, तुम्हाला तांदूळ लागला रेशनचा, लग्ना बिग्नाला तर सांगा, ऐकतो ता.
तू 13 जणांचं रेशन एकटा का तो पिवलं काय गेला कोणी कळतच.
काय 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 म्हणतोय?
तांदूळ विकतोस तू.
ऐकतो?
मी बघत ना.
ऐकतो म्हणजे काय ऐकतो?
तांदूळ तू लग्नावाल्यांना विकतो, स्पष्ट बघितलं.
शिवरामा, शब्द मांग घे, नाही तर नाहीसा करून टाकीन जागेवर. ऐकतो म्हणजे काय ऐकतो?
तांदूळ घेतोस आणि विकतोस.
ऐकतो म्हणजे काय ऐकतो? हा मंडळीनो, मला सांगा, आज 50च्या खाली तांदूळ गावतोय?
नाही.
तुला काय माहिती?
मग ज्याचं कार्डावर नाव नाही तर आपण दे बोला.
काकांनो, मला सांगा, 50च्या खाली तांदूळ गावतो काय दुकानात?
काकांचं पण पिवलंच आहे माझं. काकांनो, स्पष्ट सांगा तुम्ही.
पिवलं काय पिवलं तर कसं आता तर रेशन हसून गावताय कुठं? आता आता अंगठ्यावर, आता डोल्यावर आहे सगळं. आता अंगठं गेलं, आता डोलं तपासणार आहे, तुम्हाला रेशन गावणार आहे.
काय नाही, दोन्ही आहे. ह्याच्यात नाही आलं तरच डोलं आहे.
असं आहे का? तर मी काय म्हटलं, 50च्या खाली तांदूळ गावतो काय? पण मी फक्त 20 रुपयात तांदूळ देतो. 20 खावा, मजा करा, ईस करा, 20 रुपये हा, खावा.
रेशनचा तांदूळ.
2 रुपये आणतोस तो सांगत ना. अहो, आता सरकार 2 रुपये पण घेत नाही आहे. फुकट आणतोस आणि 20 रुपये, 20 रुपये, 20. अरे लाज वाटा हवी तात्या.
म्हणून काय झालं?
अरे तांद्या फुकट आणून मग 10 रुपये निघलेस तर बरोबर आहे.
अरे.
20 रुपये, 20. हा बरोबर ना?
काय बरोबर नाही? अहो, दानत हवी माणसाकडे द्यायची, दानत असून का उपयोग आहे? दानत हवी द्यायची.
ही दानत?
मग काय?
20 रुपये निघतोस ही दानत?
मग काय?
अरे तात्या, बरोबर नाही आहे तुझं वागणं.
काय झालं?
अरे तो मगाशी काका आले होते, बापू कोण म्हणतात ते, त्यांना नारळ कबूल केलेस तू देतो म्हणून.
ना भाई, धुळ्यांकडनं नेलं होतं नारळ.
मग तर सांगत ना, मला विचार होतं तात्या म्हणाले पैसे नाही झाला. कोणाला तरी नारळ कबूल केलेस तांदला.
बालाच्याकडनं.
होय होय होय.
तर
बालाच्या, बालाच्या.
होय ना?
होय.
अहो, तांदला बरोबर म्हणाला नारळ देतो. ते नारळाचं नारळ नव्हतं तरी काढून चढून दिली. आता त्यांना नारळ पण सोडून वर गेली, पण अजून पैसे the less नाही तू.
हो तर काय देन त्यांनी, मी बघून घे. तू कशामध्ये घुसमटतोस आहेस?
मध्ये घुसमट आहे, बरोबर नाही ते मला धावायला विचारतात तर बघ.
खै तिकडे. ए, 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 ए. माना इकडे गुंतवून तुझी काय जुलवा जुलव चाललेली आहे?
कसली?
पैसे कशाला घेतलेस?
कुणी?
आता तू त्याच्याकडनं पैसे घेतलेस.
कधी?
ह्यान पैसे घेतला की नाही हो? नाही कोण म्हणतो ना? भागीदार आहोत तुझी बरोबर.
होय.
मा हे सगळे फुटक्यांचा काय भरोसा नाही. काय पाजल महिला मंडळ सांगते सगळं खरं काय का. ह्यान पैसे घेतला की नाही हो? वाय जरा आवाज येते, पनवेलला आल्यासारखा वाटला पाहिजे.
माणसाचा चेहरा खरा खोटा कळतो ना.
नाही, नाही.
खरा खोटा घातला मी याला. कोण पैसे, ह्यान पैसे घेतला की नाही?
नाही.
आता घाबरत नाही.
घाबरत नाही ना, हे सगळं.
बघ, त्यांना मला काय म्हणायचं तर कल्लीला.
काय म्हणायचं काय कल्लीला?
मी पैसे घेतले पण मागतलेले नाही असं तर.
30 रुपये.
म्हणाले मागतलं मी?
30 रुपये.
30 रुपये नाही.
30 रुपये. 30 रुपये.
काय 30 आहे?
रेशनचा तांदूळ.
अरे का नाही, हा वेगळा आहे. अरे तात्या, पैसे मी घेतले त्याच्याकडनं, पण मागतली नाही. विचार, मागतलं?
No, no, no.
No मागतलं.
कसले नो, नो, नो करतो?
तात्या, मला मागून खायची सवय नाही. मराठी माणूस आहे, एक वेळ उपाशी राहून मागून.
काय मेला वसाडा सांगतो. अरे गावात पाहुणा आणला, त्याला पण तुम्ही लुटताव?
कुणी लुटला?
मग पैसे कशाला घेतलेस?
त्याचं काम मी चांगलं केलं त्या म्हणून मला पैसे बघ ना.
येस.
मी मागतलं?
No, no, no.
No मागत.
कसले नो, नो, नो करतो?
काय सांगतोय तुला, नो मागतला तरी तू मला बडबडतोस.
काय, काय, काय?
आणि मला मागून खायची सवय नाही, लक्षात ठेव. उगा तू हा करू नको माझीवर. उगा मी मागून छे, अजिबात.
काय मी याला सांगतो, तर दे, दे, माझ्याकडे ठेवता मग, दे इकडे.
गरज नाही आहे.
का?
त्यानं माझं तोंड बघून मला दिला नाही. तुझं आवडलं तर तुला देईल.
तुला, तुला. मी येईल हा.
तुला सांगतो, माझं जरा कोणी चांगलं केलं ना, त्याचं लाकडं धुमसायला लागतं.
शिवराम, व्हॉट्स धुमसणे?
त्याच्या खाली काय हाय का रिकामच आहे? त्याच्यावर गेलं काय धुमासतं का?
Yes, yes.
Yes, yes. धुमासल्यावर काय कळणार तुला? येस तर फेस येईल, बाटला असते. मरुदी, तुला काय कळत नाही मी सांगतोय तर. मी तुला सांगता, आता तुला गावात कसली पण अडचण आली, गावात कुठं वाट चुकलास, बॅटरी हवी आहे, गाडी हवी आहे, काय म्हणतात, वाघ दिसला, कोल्हा दिसला, कसलं पण तुला गरज लागली, अडचण आली ना, गरज नाही, ह्याला सांग.
तुम्हाला सांगा.
कारण माझी जवळ आलास की त्याचं लाकडं धुमासणार. त्याच्यामुळे ह्याच्याकडे जा, ह्याला काय तर दे, उगाच माझा विषय सोडून टाकतो.
येस.
आपला व्यवहार संपलेला.
ओके.
येऊ मी?
Thank you Shivram, tata, bye bye.
Bye नव.
हा?
बावा.
तात्या, आमच्या मुंबईची स्टाईल आहे ती.
तुला कळणार नाही. तू आलेला कुठं आहे?
कोकणात.
आम्ही सांगू तर. ती होती तिकडे बसली ती बाय.
बाय.
तिला काय म्हणायचं? Tata bye.
Bye bye.
हा, बाब्या.
बाब्या.
काय म्हणायचं? टाटा बाब्या.
टाटा बाब्या.
आणि मला काय म्हणायचं? बावा.
हा, येस, बावा. शिवराम, टाटा बावा.
शाबास.
शिवराम, टाटा बावा.
सी you हगे.
ए, ए.